कमळी ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत, बंड्या आलेला असल्यामुळे कमळी आणि निंगी खूप खुश असतात. कमळी आता गावाकडील सगळी चौकशी करते. आई कशी आहे, आबा कसे आहेत. आबा म्हटल्यावर बंड्या आणि ऋषीच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. कमळी म्हणते, बंड्या अरे सांग की रं, आबा कसे आहेत? बंड्या ऋषीकडे बघतो आणि कमळीला म्हणतो, ठीक आहेत आबा. कमळी म्हणते, बंड्या मला त्यांची लई आठवण येते रे. बंड्या तू त्यासनी आणलं असतं ना, कॉलेज हॉस्टेल बघून ते लई खुश झाले असते. बंड्या म्हणतो, कमळे अगं गावाकडं सरू काकी एकटीच आहे ना, म्हणून आबासनी ठेवलंय. अगं तू बघ तर आबांनी तुझ्यासाठी काय पाठवलं, हे बघ ड्रेस. ड्रेस बघून कमळी खूप खुश होते. निंगी म्हणते, आणि मला? बंड्या म्हणतो, बस का आता, अगं हिऱ्यासारखा तुझा भाऊ आहे, तुला काही नाही आणणार असं कधी होईल का? हे घे. निंगी म्हणते, गावाकडचे पेढे? बंड्या लय झाक. ती आता पेढे खायला लागते. बंड्या म्हणतो, कमळे ही चिठ्ठी अगं तुझ्यासाठी सरू काकीने दिली आहे. कमळी चिठ्ठी वाचत असते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. चिठ्ठीत लिहिलेलं असतं, कमळे लय शिक आणि डिग्री घेऊनच गावाकडे ये. आता तू येशील तर जिंकूनच, तुझ्या शिक्षणाचा गावात फायदा झाला पाहिजे. कमळी म्हणते, आता शिकूनच वापस जाणार, मग काही पण होऊ दे आणि किती पण अडचण येऊ दे. आता कमळीला आठवतं, तिने बंड्याला चिठ्ठी लिहिलेली असते की येताना तेल घेऊन ये. ती आता त्याला विचारते, बंड्या ते तुला तेल आणायला सांगितलं होतं ते आणलंस की नाही? बंड्या बॅगमध्ये हात घालतो आणि तेल काढत म्हणतो, हां. निंगी तेलाची बाटली घेत म्हणते, कमळे अगं हे तेलाचं काय करणार आहेस? हे सगळं चोरून अनिकाची मैत्रीण खिडकीतून बघत असते. कमळी म्हणते, अगं आपले सदानंद आजोबा आहे की नाही, त्यांच्यासाठी मागविलं आहे. हे ऐकल्यानंतर ऋषीला खूप कौतुक वाटतं. तो मनात म्हणतो, कमळी सगळ्यांची किती काळजी घेते. तो विचारतो, कमळी हे तेल आजोबांसाठी का? ते काय आहे ना सर, त्यांचे पाय लई दुखत्यात, ह्या तेलाने मसाज केला की त्यांना बरं वाटल. आता मी जातोच आणि त्यांच्या पायाला स्वतःच्या हाताने तेल लावतो. ऋषी स्माईल करून म्हणतो, बरं बरं. अनिकाची मैत्रीण फोन करते आणि म्हणते, अगं अनिका हा ऋषी इथेच आहे त्या कमळीसोबत, आणि you know त्या कमळीचा भाऊ आला आहे, समथिंग गावाकडून त्याने ऑइल आणलं आहे. आणि अनिका तुला माहीत आहे ते ऑइल ह्या कमळीनेच सांगितलं होतं आणि ते पण तुझ्या आजोबांसाठी. अनिका म्हणते, वॉट, गावछाप कुठली, असलं घाणेरडं ऑइल माझ्या आजोबांसाठी? कमळी म्हणते, हे तेल लई भारी आहे. आता ती बरंच काही सांगत असते. बंड्या आणि ऋषी ऐकत असतात. तीन ती निंगे आजच जाऊन त्यासनी तेल देऊया. निंकी म्हणते, होय चालतंय की, अन्नपूर्णा आजी लय खुश होतील. ऋषी म्हणतो, बंड्या बरं चल आता तुला उशीर होईल, तुझी ट्रेन निघून जाईल. आता बंड्या जाणार म्हटल्यावर निंगी आणि कमळी त्याला पकडतात आणि खूप रडायला लागतात. बंड्या म्हणतो, बास बास, इथं ऋषी सर आहे ना, म्हणून मला अजिबात काळजी नाही. सर या दोघांची काळजी घ्या बरं का. ऋषी म्हणतो, हो तू अजिबात काळजी करू नको, आता तू फक्त ट्रेनची काळजी कर, चल पटकन.
आता ऋषी बंड्याला घेऊन जातो आणि खूप खरेदी करतो. सरू काकीसाठी साड्या आणि अजून बरेच काही पाठवतो. बंड्या म्हणतो, सर मुंबईला आलो ना, काम झालं की लगेच वापस जायचो, पण तुमच्यामुळे पहिल्यांदाच मुंबई फिरलो. तो आता ऋषीचं भरभरून कौतुक करतो. ऋषी म्हणतो, बास बास, एवढं काही नाही आहे. आणि काय म्हणते, नानी आजी त्या गावछापने कसलं तरी ऑइल आणले आणि काहीतरी म्हणे ते द्यायला ती इकडे येणार. कामिनी म्हणते, एक गावंढळ मुलगी जरा जास्तच करायला लागली, हिचं काहीतरी करावंच लागणार. आणि का तिला आपण इकडे यूज दिलं नाही तर ना ती इकडे येणार ना ऑइल देणार. आणि का म्हणते, यावेळेस तिच्यावर असा गेम करते ना की ती आपल्या घरचा ॲड्रेसच विसरून जाईल. रागिणी हसायला लागते आणि कामिनी डोक्यावरून हात फिरवते. आता अनिका आणि कामिनी बाहेर दोर बांधतात, जेणेकरून कमळी आणि निंगी येणार आणि अडकून पडणार. आता कमळी आणि निंगी सायकलवर निघतात. त्याच वेळेस अनिकाच्या मैत्रिणी पण अनिकाकडे चाललेल्या असतात आणि त्या ह्या दोघींना बघतात आणि म्हणतात, हे आपल्या पुढे कसे जाऊ शकतात, आपण यांच्या पुढे जायचं. ते आता पुढे जातात आणि दोरीला अडकून पडतात. आणि काय येते आणि म्हणते, मूर्ख कुठल्या, काय गं तुम्हाला काय गरज होती इकडे यायची? मी त्या कमळीसाठी दोर बांधला होता, तो माझा सगळा प्लॅन फ्लॉप केला. तेवढे तिथे निंगी आणि कमळी येतात. कमळी म्हणते, काय गं अनिका, तुझ्या मैत्रिणींना उचल त्यांना. निंगी म्हणते, कमळे अगं दोर आपल्यासाठी होता, ह्या उलथून पडल्या आणि तू काय त्यांची क्यू करते? अनिका म्हणते, ए कमळे डमळे, तुला काय वाटलं तू माझ्या घरी येईल आणि घाणेरडे ऑइल देईल? तुझी हिंमत कशी झाली, लायकी विसरली की काय? पण कमळी काय ऐकत नाही आणि आत निघून जाते. निंगी अनिकाच्या दोन्ही मैत्रिणीच्या गळ्यात हात घालते आणि त्यांना दाबते. अनिका आत जाते, कमळी जात असते, तिला ती पकडते आणि बाहेर ढकलते. आता कमळी जाते आणि अन्नपूर्णाच्या अंगावर पडते. अन्नपूर्णा म्हणते, कमळी, आणि अनिकावर हात उचलते. मागे घेत म्हणते, तुला खरं मारायला नाही पाहिजे, पण तुझ्या वागण्याचं आता मला लाज वाटायला लागली. कामिनी म्हणते, वहिनी. अन्नपूर्णा म्हणते, तू शांत बस, ही जी बिघडली ना ती कामिनी आणि रागिनीमुळे. मला आता तुला नात म्हणायला लाज वाटते. इकडे मात्र ऋषीच्या घरी वेगळंच काहीतरी चालू असतं. नयनतारा ऋषीला बोलवते. काही लोकं आलेले असतात. एक मुलगी लॅपटॉप देत म्हणते, मॅडम तुम्ही सुचवल्याप्रमाणे हे काही स्थळं निवडून ठेवलेले आहेत. नयनतारा म्हणते, ओ. ते आता लॅपटॉप घेते आणि मुली बघून खूप खुश होते. ऋषीला दाखवत म्हणते, हे बघ, हे काय आहे? सुंदर आपल्या स्टेटसच्या मुली आणि लग्नासाठी हे मुलींचे फोटो आहेत. ऋषी म्हणतो, अगं हे सगळं अचानक काय? नयनतारा म्हणते, ह्या वेळेस इनामदाराची सून माझ्या पसंतीची.